आज आपण आंड्याची भाजी करणार आहे. त्याच्यासाठी अंडी घेतल्या, तर त्यात पाणी टाकून आता उकडायला लावणार आहे मी गॅसवरती. आता अंडी उकडायला ठेवलेली आहेत आपण, आता उकडून घेऊ अंडी. खोबरं आणि कांदा आहे ना भाजून घेते मी. कोथिंबीर घेतली आहे, लसूण, आलं हे चांगलं भाजून मग वाटायला घेते त्यात. हुशार झाला. थोडस तेल टाकते आणि भाजते. भाजून घ्यायचं चांगलं. आपण आता ही भाजून घेतलंय आणि थोडस तीळ टाकलंय याच्यात भाजायला जास्तीत, ते बी भाजून घेतलं. आता ही ना बारीक करते मी मिक्सरमध्ये. तेल टाकून घेते. आता तेल गरम झालं ना आपण की वाटण वाटलेलं परतून घेऊ आपण चांगलं. आता तेल तापलं, आता हे ना वाटण चांगलं परतून घेऊ आपण. तेल सुटस्तपर्यंत परतू. हळद टाकली आता. आता हे छान परतून घेऊ. त्यातच मसाला टाकू आता परतायला, आपल्या चवीनुसार तिखट कसं पाहिजे ते. आता तेल सुटस्तोवर परतून घ्यायचं चांगलं वाटण. आता ही अंडी आहे ना आपण ह्याच्यात टाकून घेऊ मसाल्यात. थोड्याशा आहे ना भेगा पाडून घेतल्यात त्याला, अशा चिरल्यात म्हणजे त्याच्यामध्ये मसाला मीठ मसाला जातो. थोडंसं परतून घेऊ आणि आता त्याच्यामध्ये आपण गरम पाणी करून टाकू भाजीमध्ये. गरम पाणी केलंय, त्यातलं बी वाटणाचं बी पाणी देते टाकून आता. आपल्याला जेवढं पाणी लागतंय ना तेवढं टाकायचं. मीठ टाकलं नाही अजून, मीठ टाकते. गरम मसाला राहिले टाकायचा. मसाला थोडासा टाकून घेते. थोडंसं पाणी टाकते अजून.
बस होईल आता. चांगली उकळून घेऊ पाच मिनिटं भाजीला आणि मग गॅस बंद करू. कोथिंबीर देते टाकून. एक तरी आले चांगले, दिसले का? झाली भाजी अंड्याची.